नमस्कार मंडळी, आज जरा 2025च्या रक्षाबंधनाबद्दल बोलूया. कारण तारखेवरून आणि मुहूर्तावरून थोडा संभ्रम असू शकतो, नाही का?
हो, अगदी. दरवर्षीच असतो थोडा. पण काळजी नसावी. आपल्याकडे एका विश्वसनीय पंचांग आधारित स्रोताकडून माहिती आहे.
अच्छा.
हो, त्यात 2025च्या रक्षाबंधनाची नेमकी तारीख, शुभ मुहूर्त आणि कोणत्या वेळा टाळाव्यात हे स्पष्ट दिलंय.
उत्तम. म्हणजे आज आपलं काम आहे की हा सगळा गोंधळ दूर करून 2025साठी राखीची योग्य वेळ कोणती हे सगळ्यांपर्यंत पोहोचवणं.
अगदी. सुरुवात कुठून करायची? रक्षाबंधनाच्या महत्वापासून.
हो, चालेल. थोडक्यात सांगूया.
हा सण येतो श्रावण पौर्णिमेला, म्हणजे आपली नारळी पौर्णिमा.
बरोबर.
बहीण भावाच्या हातावर राखी बांधते, त्याच्या चांगल्या आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ
तो तिच्या रक्षणाचं वचन देतो.
खरंय, नुसता विधी नाहीये हा, एक भावनिक जोड आहे.
अगदी.
तर आता 2025च्या तारखेकडे येऊया. इथेच तर खरी गंमत आहे. पौर्णिमा तिथी कधी सुरू होतीये?
हां, सांगा बघू.
तर 2025मध्ये पौर्णिमा तिथी सुरू होतीये 8 ऑगस्टला, शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी.
ठीक आहे, 8 तारखेला दुपारी. आणि संपते कधी?
ती संपते दुसऱ्या दिवशी, म्हणजे शनिवारी 9 ऑगस्ट 2025 दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी.
अच्छा, म्हणजे 8च्या दुपारपासून 9च्या दुपारपर्यंत. मग आता प्रश्न येतो की सण नक्की कधी साजरा करायचा, 8 की 9?
हाच महत्वाचा मुद्दा आहे आणि याचं उत्तर आपल्या परंपरेत आहे, उदयतिथी.
उदयतिथी म्हणजे?
म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जी तिथी असते ती त्या पूर्ण दिवसासाठी प्रमाण मानली जाते.
ओके.
आणि 9 ऑगस्टच्या सूर्योदयाला पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे शास्त्रानुसार रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरं करणं योग्य आहे.
समजलं. म्हणजे उदयतिथीमुळे 9 ऑगस्ट हा दिवस ठरला. आता त्या दिवशी राखी बांधायची कधी? सर्वोत्तम वेळ कोणती?
9 ऑगस्टला राखी बांधण्यासाठी मुख्य शुभ मुहूर्त सकाळी लवकर सुरू होतोय, 5 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत.
म्हणजे पौर्णिमा तिथी संपेपर्यंत.
हो, हा जवळपास 7.75 तासांचा चांगला मोठा मुहूर्त आहे. भरपूर वेळ आहे.
ठीक आहे. या मुख्य मुहूर्ताशिवाय अजून काही शुभयोग वगैरे आहेत का त्या दिवशी?
आहेत ना. 9 ऑगस्टला दुपारी 12:17 ते 12:53 पर्यंत अभिजित मुहूर्त आहे. तो तर खूप शुभ मानतात.
हो, ऐकलंय अभिजित मुहूर्ताबद्दल.
आणि एवढंच नाही, सौभाग्य योग पण आहे, जो 9 तारखेच्या पहाटेपासून 10 तारखेच्या रात्रीपर्यंत आहे. आणि सर्वार्थ सिद्धी योग पण आहे 9 तारखेला दुपारी 2:23 पर्यंत. म्हणजे दिवस चांगला आहे शुभ कामांसाठी.
अरे वा, हे ऐकून बरं वाटलं. पण एक भीती असते दरवर्षी भद्रा काळाची. त्या काळात शुभकार्य करत नाहीत म्हणतात. 2025मध्ये काय आहे परिस्थिती?
हो, भद्रा काळात शुभकार्य टाळतात. त्यामागे पौराणिक कथाही आहेत. एक कथा अशी की रावणाच्या बहिणीने त्याला भद्रा काळात राखी बांधली आणि मग हो, माहितीये.
तिचा विनाश झाला. अगदी.
दुसरी कथा भद्राबद्दल आहे, जी सूर्यदेव आणि छाया यांची कन्या, शनिदेवाची बहीण. तिचा स्वभाव उग्र मानला जातो.
अच्छा.
आणि ब्रह्मदेवाच्या शापामुळे म्हणे तिच्या काळात केलेल्या शुभ कामात विघ्न येतात. त्यामुळे लोक भद्राकाळ टाळतातच.
मग 2025मध्ये हा भद्राकाळ आपल्या राखीच्या मुहूर्तावर येतोय का? ही जरा चिंतेची बाब आहे.
नाही, इथे चांगली बातमी आहे. 2025मध्ये भद्राकाळ 8 ऑगस्टला दुपारी 2:12ला पौर्णिमा सुरू झाल्यावर लगेच सुरू होईल.
अच्छा, 8 तारखेलाच.
हो, आणि तो संपेल 9 ऑगस्टच्या मध्यरात्री, म्हणजे रात्री 1 वाजून 52 मिनिटांनी.
अरे वा! म्हणजे 9 ऑगस्टला सकाळी 5:30-35ला जेव्हा आपण राखी बांधायला सुरुवात करू शकतो, त्याच्या खूप आधीच भद्रा संपलेली असेल.
अगदी बरोबर. त्यामुळे 2025मध्ये रक्षाबंधनासाठी भद्राची अजिबात चिंता करायची गरज नाही. हा खूप मोठा दिलासा आहे.
उत्तम, हे स्पष्ट झालं. पण भद्रा नसली तरी राहुकाळ असतोच की, तो पण अशुभ मानतात ना? त्याचं काय?
बरोबर विचारलत. राहू काळात पण शुभ कार्य टाळण्याचा सल्ला दिला जातो. तर 9 ऑगस्ट 2025 शनिवारी राहू काळ आहे सकाळी 9 वाजल्यापासून ते सकाळी 10:30 वाजेपर्यंत.
फक्त दीड तास, सकाळी 9 ते 10:30.
हो.
म्हणजे या दीड तासात राखी बांधणं टाळायचं.
अगदी. हा वेळ सोडून बाकीच्या मुहूर्तावर किंवा अगदी नंतरही बांधायला हरकत नाही.
आणि समजा कोणाला सकाळी 5:35 ते दुपारी 1:24 या मुख्य मुहूर्तावर नाहीच जमलं राखी बांधायला, काही कामामुळे किंवा इतर कारणामुळे.
मग?
तरीही काळजी नाही. पौर्णिमा जरी दुपारी 1:24ला संपली तरी 9 ऑगस्टला दिवसभरात इतर वेळीही राखी बांधता येईल. फक्त तो सकाळी 9 ते 10:30चा राहू काळ तेवढा टाळावा.
म्हणजे बऱ्यापैकी फ्लेक्सिबिलिटी आहे.
ठीक आहे, म्हणजे आता सगळं एकदम स्पष्ट झालंय. 2025चं रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला, उदयतिथीमुळे.
बरोबर.
मुख्य मुहूर्त सकाळी 5:35 ते दुपारी 1:24 पर्यंत, पण त्यात सकाळी 9 ते 10:30चा राहुकाळ टाळायचा.
हो.
आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे भद्राकाळाची चिंता नाहीये.
अगदी. हीच सगळ्यात महत्वाची माहिती आहे.
तर हे झालं मुहूर्त आणि वेळेचं गणित. पण या सगळ्याच्या मागे जी भावना आहे ती पण महत्वाची आहे, नाही का? म्हणजे आपण एवढं वेळ वगैरे पाहतो कारण तो सण खास आहे, पण आजच्या काळात विचार केला तर या रक्षणाच्या वचनाचा अर्थ काय असू शकतो? जरा व्यापक विचार करायला हवा असं वाटतं.
खरंय, खूप छान मुद्दा मांडलात. मुहूर्त, विधी हे परंपरेचा भाग आहेत, महत्वाचे आहेत. पण त्याही पलीकडे जाऊन नात्यातला प्रेम, विश्वास, एकमेकांना फक्त शारीरिक नाही तर मानसिक, भावनिक आधार देणं, एकमेकांच्या प्रगतीला हातभार लावणं, हे पण तर रक्षणच आहे, नाही का?
हो ना.
कदाचित या सणाच्या निमित्ताने आपण भाऊ बहिणीच्या नात्यातील या व्यापक रक्षणाचा विचार करायला हवा. ते जास्त महत्वाचं ठरू शकेल आजच्या जगात.